राहुल गांधींच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे म्हणून युवक काँग्रेसचे फौजदार चौडी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने काँग्रेस नेते तथा लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ठिय्या आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी जबाब नोंदवून घेतला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोददादा भोसले, प्रदेश सचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस श्रीकांत वाडेकर, सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, प्रवक्ते दाऊद दादा, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, सुशीलकुमार म्हेत्रे, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, आकाश जांभळे, अजिंक्य पाटील, श्रीनिवास परकीपंडला आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या चार जणांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आमचे नेते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी, तुम संघर्ष करो. त्यासाठी आम्ही फौजदार चौडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणी हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी, असं राहुल गांधीला त्यांनी ब- वक्तव्य केलं आहे. तसेच आमचे बा- आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे, असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो, जो कोणी छाटून आणेल त्यांना अकरा लाखाचं बक्षीस देतो, असे त्यांनी म्हटलेले आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार अ, तरवीर सिंग मारवा यांनी अ, ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं, त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू, असे बेताल वक्तव्य अ, करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या चार जणांविरुद्ध अ, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत या या- या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाही. अ, जोपर्यंत आणि हे एफ आय आर दाखल झाली नाही, तर पुढचे आंदोलन आम्ही दिवसभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.